अहमदाबाद विमान दुर्घटनेत उरणच्या मैथिली पाटीलचाही मृत्यू झाला. उरणचे आमदार महेश बालदी यांनी ही बातमी येताच न्हावे इथे जाऊन मैथिलीच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. मैथिलीच्या जाण्यानं न्हावे गावासह संपूर्ण पनवेल उरण परिसरामध्ये शोककळा पसरली.
हे बघताय तुम्ही की पूर्ण गावात नाही, या परिसरात दुःख झालंय आणि हे दुःख आहेच, त्यांचं दुःख आमचं सगळ्यांचंच दुःख आहे. त्यामुळे प्रत्येकाचे डोळे पाणावलेलेच आहेत. त्याच्यामुळे एक पूर्ण कुटुंब भरारी घेत होतं आणि तेव्हाच असा अपघात घडतो तेव्हा पूर्ण कुटुंबच कोलॅप्स होतं आणि आमची आम्ही सर्व परिवारातलेच आहोत तिच्या. हे परिवारावर आलेलं कोणावर न येणार यावं असं संकट देशावर आलंय. एवढी लोक एकदाच गेली आहेत आणि त्याच्यात ही आमची मुलगी गेली आहे, याचं दुःख आम्हाला सगळ्यांना.